Good morning. थंडगार वारा, भुरभुरणारा पाऊस, खोबरं, कोथिंबिरीसह लिंबाने पोह्याची चव वाढवणारी रविवारची सुंदर सकाळ. आहाहा, सकाळची कामे उरकून दुपारच्या प्रॉन्स करी अँड फ्राय करण्या खाण्यात इतकं मशगूल की फोटो कोणी काढलाय. बुद्धिमान माणूस चित्रात चित्ता शोधतोय तोवर घरात गुलकंदला पुनश्च हरिओम करायचा प्लॅन. ऑनलाईन तिकीट्सने कामं सोपी केली आणि आम्ही थेट सिनेपोलीस गाठलं. मराठी माणसाने वारंवार चव घ्यावी असा हा चवदार गुलकंद आम्ही दोन वेळा चाखलाय बरं का. आपले हास्य जत्रेतले कलाकार, दुसरं कोण, धम्माल नुसती. पाहिला नसेल तर नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला तर मग, बाय.
चंचल वागते मन हे अधीर का होतय, मन वाटेवर स्वप्न.